नमस्कार, रामकृष्ण हरी. आत्ता आपण आलेलो आहोत दत्त गार्डन आणि मंगल कार्यालय काळज या ठिकाणी. तर आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी असणारं वारकऱ्यांचं केली जाणारी सेवा किंवा त्या ठिकाणची असणारी पंचवीस वर्षांची वारकरी परंपरा ज्यांनी जोपासावी ते मुंबई येथील भाजीपाल्याचे प्रसिद्ध व्यापारी तथा या मंगल कार्यालयाचे मालक महादेव शेठ कोळेकर. आणि अर्थात आपण त्यांच्या या सेवेबद्दल आणि या वारीबद्दलचे अनुभव जाणून घेणार आहोत. तर दादा, मला जाणून घ्यायला आवडेल, आपली ही पंचवीस वर्षांची जी काही ही सेवा आहे तर या सेवेमध्ये आपल्याला काय काय अनुभव आले किंवा तुम्हाला वारीविषयी काय वाटतं? अरे
रामकृष्ण हरी. गेली चोवीस वर्ष आमच्या वडिलांनी आम्हाला इथं क्षेत्र आम्ही दोन हजार साली घेतलं, त्यावेळेस पाणी आणलं होतं आणि त्यानंतर छोट्या प्रमाणात आमची सेवा सुरू झाली. ती वाढत वाढत माऊलीच्या कृपेने आमचंही भरभराट झाला आणि आमच्या हातून वारकऱ्यांची खूप खूप सेवा झाली. आमच्या परिसरात म्हणजे आमच्या म, घरी दोन दिवस गेली वारकरी, काल आठशे माणसाची आणि आज चार हजार माणसाची दिंडी, त्यांचं जेवण सर्व व्यवस्थित माऊली करून घेतात.
क्या बात.
आणि सगळ्यात छान गोष्ट म्हणजे आमच्या परिसरात ल प हे आंघोळीची खूप मोठी व्यवस्था माऊलींनी करून घेतली. त्यामुळं आम्ही माऊलीचं खूप खूप आमच्यावर आशीर्वाद आहे आणि ह्याच्या पुढं आमच्या सगळ्या पिढीकडून ही सेवा घडो हीच माऊली चरणी प्रार्थना करतो.
तर महादेव दादांना मी जसं की जाणते की बाळूमामांचा असणारा भंडारा असेल किंवा नुसती माऊलींची वारी नाही तर या ठिकाणी असणारी महिन्याची वारी करणाऱ्यांची सुद्धा सोय या ठिकाणी केली जाते आणि संपूर्ण परिवार यामध्ये अग्रेसर असतो. संपूर्ण परिवार वारकरी तर आहेच, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आत्तापर्यंत आपल्या जेवढ्या मुलाखती झाल्या तो स्नानगृहाबद्दलचा असणारा प्रश्न असायचा. महिलांसाठी असणारी ही सुविधा उपलब्ध करून द्यावी आणि वारकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी पाचपेक्षा जास्त दिंड्या या ठिकाणी अगदी भोजनासाठी एका एका वेळेला थांबतात, एवढी ही सुंदर सोय माऊली करतात. तर आमच्या या संपूर्ण टीमतर्फे आपल्याला या कार्यासाठी खूप शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. उपस्थित असणारी इतर माऊलींना काय वाटतं, वारीविषयी काय अनुभव सांगाल?
खूप समाधान वाटतं माऊलींची वारी आणि बारा महिने ह्या वारीमुळं मुखामध्ये रामकृष्ण हरी माऊली. माझा टेटस बारा महिने तोच असतो आणि माऊलींची सेवा करायचा योग आम्हाला भेटला कोळेकर परिवाराला. इथं खूप मोठी सेवा ही घडून गेली आणि माऊली रोज या म्हणजे वर्षातून एकदा इथून आमच्या समोरून जातात.
खूप मोठा आनंद आनंद वाटतो आम्हाला.
वा, छान. आता आपण ऐकणार आहोत, आता आपण बोलणार आहोत दादासाहेबजी पडवळकर यांच्याकडनं या वारकरी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये संपर्क प्रमुख म्हणून काम करत असताना त्यांनी या वारीविषयी काय बोलावं, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा,
सर्वात प्रथम आपलं धन्यवाद. माझा ज्ञानोबा मालिका प्रेम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण जयश्रीताईतिकांडे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. आपण या ठिकाणी आला, आमच्या भावना जाणून घेतल्या आणि कोळेकर परिवार हा नितांत माऊली भक्त आहे, त्यांच्या हातातून अशीच वारकरीची सेवा घडती. बाळूमामाचा भंडारा असेल, गाणगापूरची यात्रा असेल, माऊलीची सेवा असेल, अशी त्यांच्या हातून दरवर्षी घडते. अशीच त्यांच्या हातातून सदैव घडत राहो ह्याच सदिच्छा आणि शुभेच्छा.
इकडे त्यांचं ही आमच्याकडे दिंडी असते. गेला गगनावरी छोटीशी केलेली सुरुवात श्री दत्त गार्डन मंगल कार्यालय आणि कोळेकर शेती फार्मला ती अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि तुम्ही जसं स्नानगृहाचं सांगितलं तसं एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं खुलं अन्नदान आहे. कुणालाही वार करायला मनाई नाही. तुम्ही आळंदीपासून पंढरपूरपर्यंत जर गेलेत तर प्रत्येक जो पंगत घालणारा असतो तो फक्त तेवढ्या पंक्तीपुरतंच जेवण घालतो, तेवढ्या दिंडीच्या लोकांना जेवण घालतो. पण हे एक असं ठिकाण आहे का कुणी या आणि जेवण करून जा, त्याबद्दल हो अगदी पूर्ण वारी होईपर्यंत तर कोणालाही मनाई नसते.
अगदी पूर्ण वारी होईपर्यंत.
हा वेगळा एक या ठिकाणी आहे, एवढं मला सांगायचं आहे. धन्यवाद.